नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक संपन्न होत आहे आणि आपल्याला माहीतच असेल की महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे हे या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या विरोधात रमेश कीर असतील. म्हणजे एकंदरीतच आता आजच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशा रीतीनं ही निवडणूक संपन्न होत आहे, वातावरण कसं आहे, मतदान कसं होत आहे, त्याविषयीची आपल्याला माहिती घ्यायची आहे. या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूर साहेब आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. साहेब, आपलं Prabhat Parv Newsमध्ये स्वागत आहे. आज निवडणूक संपन्न होत, कशा रीतीनं प्रतिसाद मिळतो या ठिकाणी?
पनवेल तालुक्यामध्ये संपूर्ण जे पदवीधरांचं मतदान आहे, एक 20,000च्या वरचं मतदान हे पनवेलमधल्या 4 शाळांमध्ये संपन्न होत आहे. त्याच्यामध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले शाळा आहे, चांगुकना ठाकूर विद्यालय आहे, केया भाटिया विद्यालय आहे आणि संत साईबाबा शाळा. या चारही शाळांमध्ये असलेल्या मतदान केंद्रामध्ये मतदार सकाळपासून येत आहेत आणि सर्व मतदार जे मतदान केंद्रावरती येत आहेत त्यांच्यामध्ये मतदान करण्याच्या बाबतीमध्ये उत्साह आहे आणि पदवीधर म्हणून हा मतदान करण्याचा अधिकार जो त्यांना प्राप्त झालेला आहे तो मतदार हा म्हणजे मला वाटतं की 78 आमदार हे पदवीधरांच्या म्हणजे विधानसभेतून एकूण निवडून येतात, त्याच्या पदवीधरांच्यामधून मतदारसंघामधून जे निवडून येतात त्याच्यापैकी हा कोकण मतदारसंघ आहे की जो 5 जिल्ह्यांचा मतदारसंघ आहे. त्या मला असं वाटतं की ही संधी समाजातल्या सर्व वर्गाला उपलब्ध नाही आहे आणि त्यामुळे त्याचा पदवीधरांनी नक्कीच लाभ घेतला पाहिजे. ज्यांचं ज्यांचं नाव मतदार यादीत आहे त्यांनी मतदानाला आलं पाहिजे. मी त्या सर्वांना आवाहन करेन की सदसद विवेकबुद्धीला जागरूक राहून आपण मतदान करावं. या कोकणामध्ये सर्वसाधारणपणानं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार महाराष्ट्रात काम करते. केंद्रात मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला पसंती लोकसभा निवडणुकीमध्ये कोकणामध्ये एखादा भिवंडीचा अपवाद सोडला तर सर्वत्र मिळालेली आहे आणि मला खात्री आहे की याही निवडणुकीमध्ये मतदार आपलं पहिल्या पसंतीचं मत निरंजन डावखरे यांना देते.
पण मागच्या वेळेला ना मतदान याद्यामध्ये घोळ झाला होता लोकसभेच्या या वेळेला. निश्चितच ही प्रक्रिया वेगळी आहे, म्हणजे ते मशीनवर EVM मशीनवर होत होतं आणि आता मतपत्रिका या ठिकाणी असणार आहे. आता कुठल्या अशा अडचणी आहेत का मतदारांना की त्यांची नावच मिळत नाही किंवा त्यांना असं काय सांगता येईल का?
कसं आहे की मतदार नोंदणी ही या पदवीधरसाठी डी नोवो असा इंग्रजी शब्द आहे, म्हणजे पूर्णपणानं नव्यानं बनते. त्यामुळे घडतं काय की गेल्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मतदान केलं आहे त्यांनी जर पुन्हा नोंदवलेलं नसलं, नोंदवलं पण त्याचं यादीत नाव आलेलं नसलं की तो शोधायला येतो, हे घडतंय. पण त्याचं प्रमाण सर्वसाधारण मतदानापेक्षा कमी आहे. पण ही आकडेवारी आहे. अनेक जण पदवीधर असून त्यांचं नाव मतदार यादी आलेलं नाही, मतदार नोंदणी करायला दिली पण काही कारणानं त्यांची नावं आलेली नाही. मतदार यादी पब्लिश झाली साधारणपणानं फेब्रुवारी महिन्यात आणि त्याच्यानंतर पुरवणी मतदार यादी ही आत्ता आत्ता 10 तारखेपर्यंत आलेली आहेत. अशा वेळेला त्या यादीत नावं येतील असे ज्यांचे समज होता त्यांची नावं न आल्यामुळे त्यांची निराशा झालेली आहे. खरं तर या संदर्भामध्ये एक मोठा नोंदणीचा ड्राईव्हच घेण्याची आवश्यकता आहे. सर्वसाधारण निवडणुकीच्या दृष्टिकोनातून, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही तो ड्राईव्ह आता घेतोय आणि जे लोकसभा निवडणुकीमध्ये आढळलं ते घडू नये या दृष्टिकोनातून आम्ही आता पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत.
नाही म्हणजे खरं म्हणजे आकडेवारी पाहिली तर खरं म्हणजे पनवेल म्हणजे कितीतरी पदवीधर असतील, परंतु नोंदणी मात्र खूप कमी होते. ही निराशा कशी काय, म्हणजे त्याचं कारण काय असं?
आता आपण जर पाहिलं तर संपूर्ण कोकण, पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 5 जिल्ह्यामध्ये 39 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. या प्रत्येक मतदारसंघाची विधानसभेची मतदारसंख्या किंवा लोकसभेची मतदारसंख्या ही साधारणपणानं 3.5 लाख किंवा त्यापेक्षा जास्त. पनवेलमध्ये 5,96,000 मतदार होते. म्हणजे इतके सगळे मतदार 18 वर्षाच्या वरचे जर 39 मतदारसंघामध्ये आहेत, 3.5 लाख गुणिले 40 धरा तुम्ही, तर याचा अर्थ 1 कोटीपेक्षा जास्त 18 वर्षापेक्षा वरचे लोक आहेत. तर मी आपल्याला सांगतो तेवढेच पदवीधरसुद्धा या मतदारसंघामध्ये आहेत. पण नोंदणी किती झाली संपूर्ण कोकणात? 2,20,000. याचा अर्थ खूप मोठ्या प्रमाणात पदवीधर आहेत पण मतदार नाव नोंदलं गेलेलं नाही अशी स्थिती आहे. आम्ही आवाहन करत राहिलो आहे, मागच्या वेळेला जाहीरपणानं आव्हानं केलेली आहेत, दुर्दैवानं प्रतिसाद मिळत नाही. कधी प्रतिसाद मिळाला, आम्ही मतदार यादीत नाव आणण्याचा प्रयत्न केले, पण शासकीय स्तरावरती तितक्या जागरूकतेनं ही मतदार यादी बनलेली नाही हेच पुन्हा एकदा आढळून आलेलं आहे.
महाविकास आघाडीने मागच्या वेळेला जे अँटी इन्कम्बन्सी असा जो प्रचार केला होता, म्हणजे इथे जो फोडाफोडीचं राजकारण वगैरे, तर हे जे नॅरेटिव्ह सेट केलं होतं त्यांनी, आता तुम्हाला वाटतं की त्याचा प्रभाव संपलेला आहे आता?
मी असं म्हणेन की याचा परिणाम झाला बऱ्याचशा ठिकाणी जातीपातीचं राजकारण करण्याचा, धर्माच्या लोकांना फसवण्याचा, भुलवण्याचा प्रयत्न केला गेला, पण तरीसुद्धा कोकणामधल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मावळ, ठाणे, पालघर, कल्याण या सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे परिणाम काय झाला तर विजय महायुतीचा झाला, पण जे मताधिक्य होय तर ते सरसकट सगळ्या ठिकाणी या अशा पद्धतीच्या विखारी प्रचारामुळे कमी झालेलं आहे. त्यामुळे सावधपणानं या निवडणुकीला सामोरे आम्ही गेलेलो आहोत. या पुढच्याही निवडणुकांमध्ये तितक्याच सावधपणानं आम्ही निवडणुकांना सामोरे जाणार आहोत.
तर आपल्यासोबत होते आमदार प्रशांत ठाकूर साहेब. खरोखरच आगामी विधानसभेच्या निवडणुका देखील लवकर होतात आणि लोकसभेच्या नुकत्याच झालेल्या या सगळ्यांचा परिणाम निश्चितच होत असतो. आजच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण ही जी प्रतिक्रिया ऐकली त्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे त्याबाबत आपलं मत अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.